चैत्र पौर्णिमेनंतर 5 दिवसांनी भरणाऱ्या गावजी मांगीर बाबा यांची यात्रा श्री क्षेत्र शेंद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथे महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून आणि गावातून आलेल्या मातंग समाजाच्या भाविक भक्तांनी यात्रा परिसर दुमदुमून गेला. मातंग समाजाचे आराध्य दैवत असलेले गावजी मांगीर बाबा शेंद्रा हे ठिकाण अतिशय जागृत देवस्थान असल्यामुळे मातंग समाजाचे श्रद्धास्थान असल्यानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तसेच इतर राज्यातून मातंग समाज बांधव यात्रेनिमित्त दर्शनासाठी सहकुटुंब येत असतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून तसेच सिल्लोड तालुक्यातील गावागावातून पालख्या आल्यानंतर पहिल्या दिवशी सायंकाळी त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात येऊन विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यात्रा काळात नवसाचे 5 दिवस निरंकार एक खारीक आणि कोरा चहा यावर उपवास करून कमरेला दामणाच्या आकाराचा गळ टोचून नवसपूर्ती करण्याची परंपरा नुकतीच बंद करण्यात आली असून श्रद्धेनं मात्र हजारो कोंबडे आणि बोकड बळी दिला जातोय. श्री क्षेत्र शेंद्रा या गावातील वैशिष्ट्य म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं बोकड बळी होऊनही परिसरात एकही माशी दिसत नाही, एकही कावळा कुत्रा परिसरात दिसत नाही असा अनुभव भाविक सांगतात. 5 दिवस चालणाऱ्या यात्रा काळात विविध ठिकाणाहून आलेले हॉटेल्स, खेळणीची दुकानं, रहाट पाळणे आणि तमाशानं परिसर दुमदुमून जातो. यात्रा काळामध्ये ग्रामपंचायत आणि मांगीरबाबा ट्रस्ट मार्फत स्वच्छ पाणी, आरोग्याच्या दृष्टीनं सर्व उपाययोजना करून लाईटची व्यवस्था केली जाते. याचबरोबर चिकलठाणा पोलीस स्टेशनमार्फत यात्रा काळात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी मोठ्या मनुष्यबळाचा वापर करून चोख बंदोबस्त ठेवला जात आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, दिशा न्यूज, कसबे सुकेणे.